आपल्याला माहीतच आहे, डोंबिवलीचे सुपुत्र, कर्तव्यदक्ष माजी मंत्री माननीय ravindra chavan यांची भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड झाली आहे. सर्वात प्रथम माननीय रवींद्रदादांचं मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. श्रोते हो, आपल्याला माहीतच आहे की माननीय रवींद्रदादा म्हणजे एक दिलखुलास आणि मनमोकळं व्यक्तिमत्व. भारतीय जनता पार्टीचा तळागाळातला कार्यकर्ता असल्यापासून सगळेजण त्यांना ओळखतात. शून्यातून साम्राज्य उभं करणं तशी त्यांची कारकीर्द खुलत गेली आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून ओळखल्या गेलेल्या भाजपानं त्यांना अचूक हेरलं. त्यांची विकास दृष्टी, त्यांची काम करण्याची तडप आणि प्रत्येक कामाची शिस्तबद्ध तसेच नियोजनबद्ध आखणी ही त्यांची वैशिष्ट्य भाजपच्या नेतृत्वानं अचूक टिपली आणि प्रथम त्यांना मंत्रिपद दिलं गेलं. मिळालेल्या प्रत्येक संधीचं सोनं करणारा हा आमचा सर्वसामान्य नेता मंत्रिपदी असतानाही कर्तव्य तत्परतेनं पुढे सरसावला आणि प्रत्येक कामात त्यांना अंग झोकून काम केलं. मंडळी, तुम्हाला आठवत असेलच, गेल्यावेळी कोकणातील काही जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद आमच्या रविदादांकडे होतं. त्यांच्या कारकिर्दीत कोकणचा जो विकास झाला तो खरोखर वाखाणण्याजोगा ठरला. कोकणच्या विकासात रविदादांचा सिंहाचा वाटा होता असंच म्हणा ना. तर अशा या विकासाचा ध्येय घेतलेल्या रविदादांना आता मोठी संधी मिळाली आहे. आता त्यांच्यासाठी स्काय is the limit असं झालं आहे. संपूर्ण जगातला सर्वात मोठा राजकीय पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी ते विराजमान झाले. श्रोते हो, भाजपाचं ब्रीद वाक्य आहे राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः. या ब्रीद वाक्याच्या आधारे रविदादा निश्चितच मोठी वाटचाल करून पक्षाला सर्वोच्च शिखरावर नेण्यासाठी प्रयत्न करणारच आहेत. पक्षवाढीसाठी जे जे शक्य आहे त्या टप्प्यावर कार्यकर्त्यांना नेणार आहेत आणि केंद्रातील आदरणीय नरेंद्रजी मोदी सरकारचे संकल्प आणि महाराष्ट्रातील माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचे प्रकल्प दूरवर खेड्यापर्यंत पोहोचण्यासाठी तळागाळापर्यंत कार्यकर्ते घडवून महाराष्ट्रात एक इतिहास रचणार आहेत अशी सर्वांना खात्री आहे. चला तर मग आपल्या आदर्शवत नेता म्हणजेच रविदादांचं मनापासून अभिनंदन करूया आणि त्यांच्या पुढील वाटचालीला भरभरून शुभेच्छा देऊया.